हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला दिसतच असेल की वरती काय फोटो आहे. तर बड्डेला निघालो होतो आम्ही गावाकडे. तर माझ्या जावेच्या लेकरांचा बड्डे होता, ते आहे ट्विन्स. तर त्यांच्याच बड्डेला आम्ही निघालो होतो. नंतर पानगावमधून आम्ही त्यांच्यासाठी एक केक घेतला आणि तिथून आम्ही निघालो थेट गावाकडं. तर गावाकडे सेलिब्रेशन वगैरे झालं आणि दुसऱ्या दिवशी आम्ही निघालो आंबेजोगाईला. तर आंबेजोगाईला नंतर आम्ही घरी आईनं पुरणपोळी वगैरे केली होती, पुरणपोळी वगैरे खाल्ली आणि मग नंतर आम्ही दुसऱ्या दिवशी आलो बसस्टँडला, कारण आम्हाला लातूरला वापस यायचं होतं. तिथं जे छोटे छोटे लेकरं दिसत आहेत ना, ते म्हणजे आमच्या जवळ येऊन आम्हाला ते म्हणजे पैसे द्या म्हणत होते, म्हणजे भीक मागत होते. तर आम्ही त्यांना पैसे दिले नाहीत, कारण कशाला उगाच पैसे द्यायचेत ना, मग त्याच्यामुळं नाही दिले. तर माझा भैया म्हणत होता, ते बघ तुझे फ्रेंड्स आहेत ते. तर मला ते हसवण्यासाठी असंच काहीतरी बोलतो, मला मुद्दामून रागात आणतो. मग मी म्हणलं, ते माझे फ्रेंड्स नाही, तुझेच फ्रेंड्स आहेत म्हणलं, तू त्यांचा गुरु आहेस आणि तूच त्यांना शिकवलंस म्हणलं तसं भीक वगैरे मागायला, असं काहीतरी आमचं चालू होतं. मग नंतर आम्ही बसमध्ये बसलो, मस्त आम्हाला बस भेटली, सीट पण भेटलं, जागा भेटली आम्हाला. आणि नंतर आम्ही आलो पुढं. मग नंतर भैया पण गेला आम्हाला सोडून घराकडे आणि आम्ही आलो दोघेजण इकडं. तर कसं ना आईकडून वगैरे असं इकडं आल्याच्या नंतर थोडं वाईट वाटतं, मला तर करमतच नाही इकडं आल्याच्या नंतर लातूरला, आणि लातूरला राहू पण वाटत नाही मला. आणि तर नंतर छत्रपती संभाजी महाराज चौक आंबेजोगाई येथे आम्ही येऊन पोचलो होतो. मग तिथं काही पॅसेंजर्स वगैरे घेतले बसवाल्यांनी आणि नंतर आम्ही आलो. नंतर साईनाक्यावरून आम्ही डायरेक्ट घरी गेलो. नंतर जे जीजूने प्लॅन केला होता की शिवसंगम पावभाजी सेंटर इथं आम्ही जाणार होतो रात्री. मग तिथून आम्ही नंतर तिकडे गेलो. घरी वगैरे फ्रेश वगैरे झाल्याच्या नंतर. तर बघू शकता इथं आम्ही पावभाजी ते खाण्यासाठी आलो होतो. ज्यांना जे खायचं ते जीजू म्हणले होते, ज्यांना जे खायचं ते ऑर्डर करा. ओळी बघा कशी हाय करत आहे, दीदी पण हाय करत आहे. जीजूंना तर खूप भाव लागत होता, जीजूंनी हाय पण नाही केलं, मुद्दामून तिकडे तोंड करून बसले होते आणि हसायलेत अजून. आणि माझे हजबंड त्यांनी पण हाय केलं. तर आम्ही कसं ना 4-5 जण आम्ही मस्त एन्जॉय करतो, कारण हेच दिवस असतात, नंतर काही दिवस येत नसतात ना. हे नंतर आपण आपल्या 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 जॉबमध्ये बिझी होतो, त्याच्यामुळं जोपर्यंत छान लाईफ आहे तोपर्यंत जगून घ्यायची असते. तर मला पण तर हेच वाटतं. आणि तिथं सगळं काही चांगलं होतं, पण प्राईस एवढी जास्त होती की मी दुसरीकडे पावभाजी खाते तिथं तर 50-60 रुपयालाच पावभाजी असते आणि इथं होती फार 70 रुपयाला प्लेट. तर त्याच्यामुळं ठीक आहे म्हणलं, जाऊ दे आता आहेतच, तर जीजू तर देणार होते थोडी ना, मला द्यायचे होते पैसे. मग आम्ही मस्त एन्जॉय केला. दीदीनं पावभाजी, मी पण पावभाजी घेतली, जीजूंनी आणि त्यांनी पण घेतली. ओवीसाठी आम्ही मंचुरियन घेतलं. बघा आता ओवी काय म्हणते.
काय पाहिजे तुला? आईस्क्रीम. बर.
तर तुम्ही ऐकलं असेल ओवी काय म्हणत आहे. तर ओवी म्हणत आहे मला आईस्क्रीम पाहिजे. तरी आईस्क्रीम एवढी आवडते ना, तिनं उन्हाळाभर खूप सारे आईस्क्रीम खाल्ल्यात आणि आता पण पावसाळा चालू झाला तरी पण ती आईस्क्रीम खात होती. मग तिला बघून मलाही आईस्क्रीम खावीशी वाटत होती, मी पण आईस्क्रीम खाल्ली. आणि आमच्याकडे ओवीचे काका मस्त बघत होते, म्हणजे माझे हजबंड, त्यांनी म्हणत होते ह्यांचं कधी होते काही नाही माहीत. तर आमचं आईस्क्रीम खाणं तर एवढं मोठ्या वेळ चालूच होतं. तर ही माझी आईस्क्रीम आहे, मी पण तीच घेतली होती जी ओवीने घेतली होती. आम्ही दोघींनी सेम आईस्क्रीम घेतली. दीदीला पण खाऊ वाटत होते, पण नंतर मग जीजू म्हणले खूप खर्च झाला त्याच्यामुळे नको म्हणले. मग आम्ही निघालो घराकडे. बघू शकता तुम्ही, आम्ही मस्त गाडीवर, त्यांनी त्यांच्या गाडीवर, आम्ही आमच्या गाडीवर होतो. आणि मी त्यांना रस्त्याने पण हाय करत होते, सगळेजण आमच्याकडे बघत होते, मला तर हसूच यायला होतं. मग दीदीन ते समोर गेले, खूप दूर गेले होते आणि त्यांना आम्हाला ओव्हरटेक करायचं होतं. मी म्हणलं ओव्हरटेक करा ना ह्यांना म्हणलं, तर त्यांनी केलं नाही. तर कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय.